रमलं ते.
नमस्कार मित्र, आज आपण <clears throat> Hind Kesari एकसष्ट फाट्याच्या मैदानावरती होतो आणि ह्या मैदानावरती क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मानकरी अमित ढोरे फुरसुंगी यांचा एक हिंद केसरी एक्का आणि तात्या पैलवान गिरवी यांचा सोन्या ही गाडी क्वार्टरसाठी एक नंबर राहिली. आणि त्याचबरोबर ते सामन्यात गाडी होती भोवनीकराचा
बोनोलीकरांचा पोलीस आणि रायबा, केनाईचा रायबा.
पोलीस आणि रायबा. ते जे आज कसं काय नियोजन झालं होतं एक्का आणि सोन्याचं?
खरं तर आमचं नियोजन झालं होतं रुद्रा बरं ना, बुलढाण्याचा रुद्रा आहे त्या बरं.
हां.
त्या बैलाला त्या बैलाला पायरा दुसरा झाला, रात्री पायरा तुटला आमचा. आणि आम्ही मग रात्री प प बैल कुठला घालायचा कुठला घालायचा, आम्हाला दोन तीन जणांनी सांगितलं गिरवीचा सोन्या मोकळा आहे म्हणून.
बर
गिरवीच्या तात्याला फोन केला, तात्या म्हणले पळू, मग गाडी पळायला आणली.
बर गटाला गाडी व्यवस्थित पळाली, मग सेमीला थोडीशी कमी पळाल्यासारखी का वाटली?
कारण काय झालं, कड लागली होती सीमेला आणि बैल दोन्ही खांदी दोन्ही आतली होती आणि त्यात पायाला बी लागलं होतं बैलाच्या जरा.
हम्म. हां, बैलाच्या पायाला लागला का?
हो, काय होतं, बैल पळताना ना गटाला जरा वाय आतल्या पायाची पत्री ना मागच्या पायाला लागत होती जरा, पुढच्या पायाची पत्री आत लागत होती, त्यामुळं बैल जरा गुंतूनच पळला.
बर बर
आणि त्यात दोन्ही खांदे आतले बैल दोन्ही असल्यामुळं विषय काय होतं, एकाची कड आली असती तर चालली असती, पण त्या बैल दोन्ही खांदे आतला गाडीवरचा बैल तो कडने घातला, त्यामुळं जरा वाईज थोडं झालं उन्नीस बीस, नाही तर गाडी फायनलला राहिली असती शंभर टक्के.
हां बर हम्म. शंभर टक्के राहिले.
हो,
बर. आता एका हाय कधी नाही एक दोन मैदान चुकतंय की परत येतोय गुलाला.
हा ती आमची चूक बोल होती जरा, प पायऱ्या वाचून थोडी अडचण आहे, पायऱ्या नाही, पायऱ्या वाचून जरा बैल अंधारात राहिला, बाकी काहीच नाही. बैल हाय कंटिन्यू पळ, म्हणजे बैलाचा पळ काय कमी झालेला नाही, बैल पळतोय हाय त्या रेंजनेच पळतोय बैल, असं काही नाही, बैल तेवढाच पळतोय.
एकाचं पुढचं नियोजन आता.
आता पुढचं बैल वीस तारखेला दिसन मोरगावच्या अड्ड्यात एक्का, आणि तेवीसला दिसन मोरगावलाच.
बर हां बर. आणि बजरंगचं काय नियोजन?
बजरंग आता उद्या प उद्याचं चाललंय पैसे स्टेशनचं, म्हणजे पळणारचे शंभर टक्के, आणि वीसला एक्का बरोबर तिथं पळण्याचं मोरगावला.
बर.
हो,
आणि दुश्मनचं काय चाललंय?
दुश्मन आहे आता सध्या तर एवढं तर काय बाहेर काढला नाही, बिनजोडला बैल हाणतोय आता, दोन तीन बिनजोड केल्यात बैलांनी, कंटिन्यू फेरो वगैरे चालू आहे, काय बाहेर काढला नाही, बैलाला थोडी दुखापत होती त्यामुळे.
हां, आता आज गाडी कोणी मारली?
शुभम ड्रायव्हर डोरलेवाडी आमचा फिक्स ड्रायव्हर घरचा, हो घरचा ड्रायव्हर आणि घरचा ड्रायव्हर, कधी बी हाक मारा, कधी हा निम्म्या रात्रीची हाक मारली तर तो गाडीवर बसतो, काय अडचण नाही.
शिवणी. काय झालं माझ्या लक्षातच नव्हतं, मी आपलं त्याला नुसतं म्हणलं ड्रायव्हर म्हणून उभा राहा, खरोखर त्याने गाडी मारली हेच माझ्या लक्षात नव्हतं.
हां नाही,
आणि आज सुट्टी कोणी केली?
सुट्टी आज गणेश चव्हाणनी केली.
हां, गणेशने सुट्टी केली.
हो.
गणेश, काय सांगशील सुट्टीबद्दल आणि त्याचबरोबर आपल्या सहकार्याचे बी थोडासा ॲक्सिडेंट झाला त्याबद्दल?
आता हे पहिल्यापासून आपला सुट्टी म्हणजे रफिक आपला मुलांनी कुरवलीचा, तीच आपली एकट्याची सुट्टी करत होता.
हम्म. हम्म.
त्या दिवशी अमरापूरच्या मैदानात त्याचा म्हणजे सुट साईडला उभा राहिला असताना गाडी बाहेर येऊन अपघात झाला, म्हणजे गंभीर दुखापत झाली.
हम्म. हम्म.
मग तो आता हॉस्पिटलमध्ये असता असल्यामुळं आता एकट्याची सुट्टी मी आज केली. म्हणजे मी त्याच्यासोबत कंटिन्यू असतो, त्यामुळे त्यांनी त्याला मी तो बैल सोडतो म्हणून त्याची सुट्टी आज मी केली.
बर. हम्म. त्याच्या जाग्यावर.
हां, ते जागेवर.
बरं, आता त्याचबरोबर रफिकचं तू नाव काढलं तर <clears throat> आपलं थोडंसं बैल मालकांना काय काय आव्हान करतील रफिकला मदतीबद्दल?
का नाही, थोडी जास्त जास्त गंभीर जखम आहे, थोडे गंभीरच विषय आहे थोडा, ब जास्त दुखापत आहे.
हम्म.
आता प्रत्येकाला बैल मालकाला म्हणजे त्याचं स्कॅनर वगैरे टाकलेलं आहे आपण, गुगल पे फोनपे नंबर दिलेला आहे.
हम्म.
जास्तीत जास्त प्रमाणात थोडीफार मदत करा, दवाखान्याचा खर्च जास्त आहे. आम्ही तर केलीच, आमच्या आमच्याकडनं जेवढी झाली तेवढी आम्ही मदत केलीच, पण बाकीच्यांना पण हे सांगणे आमचं का त्याला जास्तीत जास्त मदत करा. तो बी माणूस आपल्या म्हणजे कधी बी सगळ्यांसाठी निम्म्या रात्री म्हणजे ज्याने हाक मारली त्याच्यासाठी उभा राहिला. कधी बी कोणाचा बैल किती बी असून द्या, त्या माणसाने कधी बी बैल सोडलायच. सोड.
निश्चित निश्चित करतील लोक.
हो
अगोदर बी आता येते ते स्क्रीनशॉट बघितलं तुम्ही, पण पुन्हा आपण ह्या मैदानाकडे येऊ.
हो हो
तर <clears throat> मला असं दिसलं की एक्क्याने जे आता नामांकित मैदान आहेत तर त्या नामांकित मैदानात गुलाल घेतलेलाच आहे, कुठला का होईना पण गुलाल आहे.
हो हो.
हं?
तुम्हाला सांगायचं मग
जसं पुसेगावचा गुलाल आहे तसंच आजचा बी गुलाल बघ, म्हणजे नाराज केलं नाही तुम्हाला.
गुलाल काय तुटून दिला नाही. गेल्या वर्षी व आदतला पळून एक नंबर ह्याच फाटीला केलेला, मानघरचं वादळ आणि तो पळलेला आदत होता त्यावेळेस, त्यावेळेस मानघरचं वादळ आणि तो पळून एक नंबर केलेला त्याने.
बर. हां
आणि आज बी त्याची उणीव आम्हाला म्हणजे जास्त नाराजी नको म्हणून त्याने काय कोणा फुल ना फुलाची पाकळी आम्हाला फळ दिलं इथं ह्या फाटीला.
ओके.
हो,
म्हणजे तो नाराज करत नाही.
नाही नाराज करत नाही, जाईन तिथं कधी नाराज नाही होत.
आणि
आमच्याकडून चूक बोल झाली, मग बैलाचे बैल आजपर्यंत आमच्यासाठी कधीच कमी पडला नाही. मालकाच्या नावासाठी तो आटीतटीनेच पळला, पण कधी
हा, ते मला सांगायचं होतं की मालकाचं नाव राखतोय तो,
हो जाईन तिथं मालकाचं नाव राखतो का तर राखतो.
म्हणजे आज तुमच्या दावणीचा कुठला का होईना एक काही एक बैल कंटिन्यू गुलालात राहतोय.
हो, कंटिन्यू गुलालात राहतो. थोडीफार होती आता दोन तीन मैदानात
बाकीच्या बैलांचा प्लस मायनस थोडंसं उन्नीस बीस होतंय, पण शो तुमची
सगळ्यांची जागा भरून काढायचं काम करतो आणि त्याच्या मागं हा बीचा राहतो. आता एवढ्या जरा दुखापत होती त्याला, टाके वगैरे होते पायाचे, ते टाके वगैरे काढलेत.
बजरंग हां
आता बैल पळायला लागला, आज लय चांगला पळला, मनासारखा पळाला. पहिली जी गती होती त्या गतीने पळला बैल.
गॅप नंतर
हो, गॅप नंतर जवळजवळ अडीच महिन्याचा गॅप झाला बैलाला, त्या गॅप नंतर बी तेवढीच गती लावली बैलाने, त्यातच समाधानी आहे. आज बॅ हो हाय बॅड लग होतं जरा, आतला बैल थोडा कमी, जरा गाडी कमी पळला, नाही गा बैल चांगला पळला कडेने.
म्हणजे हाय आता गुलाल परत त्याचा. हम्म. तर आता तुमच्या संपूर्ण ग्रुपला आणि तुमच्या सगळ्या बैलांना गुलालाची शुभेच्छासाठी असतील.
तेच असेल. आणि <clears throat> कसं आहे की तुमचे अमित शेठ ढोरे आहेत, हेच मुळात कसं सर्वांना मिळून मिसळून राहतात.
हो.
त्यामुळं जो माणूस दुसऱ्याचा विचार करतो त्याचा नेहमीच गुलाल तुटत नाही. त्यामुळे एक्क्याला कंटिन्यू गुलाल आहे तुम्हाला.
हो, ते तर आहेच की. तो माणूस दिलदार मा- आम्ही शेटचं मला सांगायला गेलं तर मी दिलदार मानाचा माणूस आहे. असं कुणाला कधी नाराज केलं नाही त्यांनी. कधी कुणाला कोणी निम्म्या रात्रीचा फोन करा त्या माणसाला, तो माणूस सगळ्यांच्या हक्कासाठी मी काय अडचण नाही तशी. आणि त्या मा त्याच्या सा त्या आशीर्वादाने बैल बी पळतात आणि बैल पण गुलाल देतात असं.
निश्चित तुम्हाला कंटिन्यू गुलालासाठी शुभेच्छा असतील. आता आपण इथं थांबू. धन्यवाद.
धन्यवाद तात्या.